सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सुरू असलेल्या संततधार पावसाच्या अतिवृष्टीमुळे मौजे दुगाड, तालुका भिवंडी येथील श्रीमती जयवंती गोपाळ ठाकरे व सुरेश आंबो ठाकरे यांचे घराच्या छतावरील पत्रे पडून पूर्ण घराचे नुकसान झाले. या कुटुंबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशजी म्हात्रे, जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा कार्याध्यक्ष, शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण महादेव आंबो घाटाळ यांनी या नुकसान झालेल्या कुटुंबांची भेट घेऊन त्यांना आर्थिक स्वरूपात रोख रक्कम पंधरा हजार रुपये कुटुंब प्रमुखाकडे देण्यात आली. यावेळी उपस्थित भिनार ग्रामपंचायत सरपंच भरत घाटाळ, विवेक शेलार, प्रदीप मांजरेकर, योगेश गुळवी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.